नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अनुसूचित जाती जमाती आरक्षण संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करा, बहुजन समाज पार्टी यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. अहमदनगर दिनांक एकवीस ऑगस्ट अनुसूचित जाती जमाती आरक्षण संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करण्यात यावा व कोलकाता व बदलापुरातील घडलेल्या घटनेचे निषेध व्यक्त करून आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना बहुजन समाज पार्टीचे जिल्हा अध्यक्ष उमाशंकर यादव समवेत जिल्हा उपाध्यक्ष शेख शहानवाज, अहमदनगर शहर अध्यक्ष फिरोज पत्रेवाला, विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब काते, विधानसभा महासचिव राविनंद चौधरी, शहर सचिव उस्मान शेख आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले आहे की, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमाती आरक्षण उपवर्गीकरणाच्या व क्रिमिलेयर संदर्भात एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिलेला निर्णय हा असंवैधानिक व सामाजिक फूट पाडणारा असा आहे. सामाजिकदृष्ट्या अत्यंत घातक ठरणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा निषेध करण्यात येत असून सर्वोच्च न्यायालयाद्वारे घेतल्या गेलेल्या या मागासवर्गीय विरोधी निर्णयामुळे सामाजिक स्तरावर चिंता व्यक्त करण्यात येत असून प्रचंड असा रोष व्यक्त केला जात आहे. तेव्हा या घातक निर्णयासंदर्भात योग्य तोडगा काढण्यासाठी संसदीय विशेष अधिवेशन बोलावून अनुसूचित जाती जमाती आरक्षण उपवर्गीकरणाचा निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आज इथं अहमदनगर कलेक्टर ऑफिस चे इथं आ- आम्ही सर्वजण बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी सुप्रीम कोर्टाने घेतलेला S C S T act चे निषेधात आम्ही सर्वजण इथं जमा झालेलो आहेत. बहुजन समाज पार्टी बहन मायावतीजी यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वजण हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा निषेध करतो आणि ह्या स सरकारला आम्ही चेतावणी देतो, राज्य सरकार व केंद्र सरकारला आम्ही चेतावणी देतो की जर याच्यात जर काही संवि बाबासाहेबांनी बनवलेल्या संविधानामध्ये काही जर बदल केला तर याचे भयानक परिणाम भोगवा लागत. हे सांगून सर्व माझे बहुजन समाज समाजाच्या लोकांना आवाहन करतो की सर्वजण मिळून मिसळून ह्या आंदोलनाला चांगलं वळण द्या. शांतीने स- सर्वजणांनी शांतीने हा आंदोलन पार पाडा आणि सर्व समाज याच्यात सामील व्हा.